हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजच्या व्लॉगला सुरुवात बघा अरिवर्कच्या क्लासने झालेली आहे. 1 वाजता अरिवर्कचा क्लास असतो, 1 ते 3 या दरम्यान. तर इथे आत्ता जरी थ्रेडची जी प्रॅक्टिस असते ते प्रॅक्टिस झालेली आहे आणि आत्ता मी त्यांना पॅचेस द्यायला सुरुवात केली. सो पॅचेससुद्धा कसे करायचे, आता इथे बघा फ्लावर आणि पान ह्याचा शेप मी त्यांना ड्रॉ करून दिलेला आहे, दाखवलेला आहे आणि त्याला छान असं आउटलाईन वगैरे कशी द्यायची हे असं प्रॉपर मी इथे दाखवत आहे त्यांना. ते झाल्यानंतर क्लास संपला आणि त्यानंतर मला इथे ना एक ऑर्डर होती की अर्जंट साडी आणि ब्लाऊज होतं, की साडीला गोंडे होते आणि ब्लाऊजसुद्धा अर्जंट होतं. सो ते मला कंप्लीट करायचं होतं. तर मी म्हटलं की ब्लाऊज जे आहे ते नंतर मी कंप्लीट करू शकते, ब्लाऊजला फारसा वेळ लागत नाही, तासाभरात ब्लाऊज होतो कटिंग आणि स्टिचिंग, पण गोंडे लावायला वेळ लागतो आणि याला प्रिपरेशन असतं बऱ्यापैकी. तर मी क्लासच्या अगोदरच थ्रेड वगैरे गोळा करून त्यांना छान व्यवस्थित सगळं प्रिपरेशन करून ठेवलं होतं आणि त्यानंतर मी इथे गोंडे बनवायला घेतले होते. तर इथे डबल कलरमध्ये गोंडे होते, जसं की ॲट the एंडला तुम्हाला पाहायला मिळेलच की जो मेन कलर होता साडीतला रेड तो होता आणि त्यानंतर मध्ये दोन दोन जे होते शेड होते ते मी गोल्डनचे वापरलेले आहेत. सो असं हे फायनल लुक आहे साडीच्या गोंड्यांचं. पैठणी होती छान अशी. आणि आता तुम्ही म्हणाल ह्या साडीच्या गोंड्यांचे चार्जेस, तर 400 रुपये चार्जेस मी घेतलेले आहे सिम्पल. आणि जवळजवळ हे होसपर्यंत अंधार पडलेला आहे आणि जवळजवळ 6-6:30 वाजत आले होते आणि हे माझे गोंडे पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर मी घेतलेला आहे हा ब्लाऊज स्टिच करायला, म्हणजे आधी कटिंग करून घेतला आणि त्यानंतर बघा आता मेन फॅब्रिकवर कटिंग करते, कटिंग करून हा स्टिच करते. आता कटिंग करताना बऱ्याचदा काय होतं की आपल्याला पॅटर्न असेल आणि तो लक्षात नाही राहिला तर तो कट होतो. सो ती गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवायची. तर याला होता बॅक नेक पॅटर्न, ज्याला पान आकारामध्ये आपल्याला छान असे काट लावायचे होते पैठणीचे. ॲक्च्युली मी सजेस्ट केलं होतं कस्टमरला की ब्रोकेड ब्लाऊज आहे तर यामध्ये पॅटर्न वगैरे इतका छान नाही दिसणार आहे, पण आता कस्टमरची इच्छा असल्यानंतर आपण काहीच करू शकत नाही. सो नंतर मग मी काय केलं, त्याच्या काठाच्या बाजूला लेस लावली, त्यामुळे ॲटलिस्ट पॅटर्न केला आहे हा कळतो. ब्लाऊज पूर्ण झाला आणि शेवटी ब्लाऊजला लगेच इस्त्री केली, कारण हा रात्रीच द्यायचा होता म्हणून लगेचच इस्त्री करून घेतली आणि हुकायसुद्धा मी स्वतःच केले. तर पॅटर्न पाहू शकता, मी अशा प्रकारे पॅटर्न केला आहे. मध्ये गोल गळा आणि काठ जे आहेत ना ते पान आकाराचे तयार केले आणि त्याला लेस लावली, ज्यामुळे समजेल की पॅटर्न बनवला आहे, कारण ब्रोकेडचं ब्लाऊज होतं बघा. हे जर प्लेन ब्लाऊज असतं तर हा जो पॅटर्न आहे तो खूप सुंदर उठून दिसला असता. आणि त्याला जे लटकन बनवले ते थोडे वेगळ्या पद्धतीचे लटकन बनवले बघ.
सो झाला आहे हा फायनल रेडी ब्लाऊज आणि आता हा डिस्पॅच होईल. त्यानंतर मी केला स्वयंपाक आणि स्वयंपाक झाल्यानंतर उद्याच्या जे काही पेपर पॅटर्नच्या ऑर्डर्स होत्या त्याचं नरेंद्र व्यवस्थित शॉर्टिंग करून घेत होते की हे पहा 28 ते 50 कटोरी ब्लाऊजचे पेपर पॅटर्नची ऑर्डर होती. त्यानंतर बरेच बोटनेक वगैरे बऱ्याचशा ऑर्डर्स होत्या की ज्या उद्याच्या डिस्पॅचच्या लिस्टमध्ये होतं ते पेपर पॅटर्न मी काढून ठेवले आणि आज रात्री काढून ठेवले की उद्या सकाळी पॅकिंग करून हे ऑफिसला जाताना पोस्टात टाकतात किंवा मग पोस्टातला माणूस घरी येतो. पण बऱ्याचदा काय होतं, पोस्टातला माणूस जेव्हा घरी येतो तेव्हा माझे क्लासेस चालू असतात. सो मला जितकं हवं तितकं एक्सप्लेन करता येत नाही प्रॉपर त्यांना, त्यामुळे शक्यतो बऱ्याचदा नरेंद्र काय करतात ते जाता जाता स्वतःच पार्सल टाकतात. तर सेम झालं, रात्री आम्ही सगळं प्रिपरेशन करून ठेवली आणि बघा दुसऱ्या दिवशी सकाळी हे पहा मी सगळे व्यवस्थित रेडी करून ठेवले, नावं वगैरे टाकून ठेवली. 4 पार्सल होते, त्यातलं पहिलं पार्सल जे होतं बघा, पहिलं पार्सल होतं अंबेजोगाईचं, दुसरं होतं पुरंदर तालुक्यातलं नारायणपूरच्या जवळचं, त्यानंतरचं हे तिसरं पार्सल आहे, तिसरं पार्सल नाशिकचं होतं आणि त्यानंतर चौथं पार्सल जे होतं ते सोलापूरचं होतं. अजून एक पाचवं पार्सल होतं, ते मला काही शूट नाही करता आलं. असे 4 पार्सल होते, फटाफट मी पॅक करून घेतले आणि सकाळी सकाळीच नरेंद्र जायच्या अगोदर मग त्यांना दिले की ते जाता जाता पोस्टात टाकतात. त्यानंतर नरेंद्र ऑफिसवरून आले दुपारी आणि आज आम्ही पेंटिंगचं काम सुरू केलेलं आहे. त्यात मला साईड बाय साईड कामही होतं. सो त्यांना मी सांगितलं फक्त हॉल आणि किचन ह्या दोनच गोष्टी काढा, जेणेकरून मला माझं काम करता येईल, तुम्ही तुमचं काम करा. सो त्यांनी आल्यानंतर पहिला हॉल काढला, कारण हॉलमध्ये जास्त काही पसारा नाही आहे. किचन काढलं की किचनमध्ये खूप पसारा होईल, पण तसं सगळं बंद आहे, त्याच्यामुळे किचनमध्ये सुद्धा धूळ वगैरे उडण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. तर त्यांनी पहिल्यांदा इथे प्रायमर मारून घेतला. आता तुम्ही म्हणाल की घरीच पेंटिंग केलं का, तर हो, आम्ही घरीच पेंटिंग केलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा नरेंद्रनी कलर घासून घेतला, त्यानंतर प्रायमर लावलं, प्रायमर ते सुकू दिलं आणि त्यानंतर दुपारनंतर 4-4:30 नंतर त्यांनी एक हात दिला रंगाचा, जो बघा आम्ही असा पिस्ता कलर दोन भिंतीला लावलेला आहे. एकदम लाईट पिस्ता कलर आहे. आणि त्यांनी एक हात मारला तर त्यांचा हात दुखायला लागला. सो सेकंड हात मारायचा होता, तर मग ते म्हटले की अरे माझा हात दुखतोय, राहू दे मी उद्या करेल. तर मी म्हटलं नाही, आजचं काम आजच पूर्ण करायचं. मग मी त्यांना म्हटलं हम किसी से कम नाही, मी स्वतः घेतला हातामध्ये रोलर आणि सुरुवात केली. तर हे मी त्यांना म्हटलं होतं ॲक्च्युली शूट करू नका, पण ते म्हणे नाही, तुझ्या सबस्क्रायबरना कळायला पाहिजे ना तू हे पण काम केलंस म्हणून. सो म्हटलं ठीक आहे, thank you. आणि त्यानंतर असं हे फायनल लुक आहे हॉलचं. आम्ही रात्रीच पूर्ण रंग देऊन सोफा वगैरे जिथल्या तिथं अरेंज करून ठेवला. आणि दुसऱ्या दिवशी होता आता क्लिनिंगचं काम. तर ओम घरी होता संडे असल्यामुळे, तर ओमला दिलं होतं तिथे खाली रंग सांडला होता, तर तो खरडून काढत होता. आणि मला आता स्वयंपाक करायचा होता, त्यामुळे मी झेप्टोवरून फ्लॉवर आणि काही भाज्या आणि बिस्किट्स वगैरे मागवले होते, कारण आता क्लिनिंग करायचं आहे म्हटल्यावर फटकन शॉर्टकटमध्ये स्वयंपाक करून क्लिनिंगला लागायचं होतं. हॉल आणि किचन त्यांनी पूर्ण केला होता. किचनचं मी तुम्हाला नंतर दाखवते. आणि इथे पाहते सगळे कुशन्स वगैरे मी काढून ठेवले, धूळ बसेल म्हणून. त्यानंतर जसं म्हणाले मला आज काम होतं, तर मग मी काय केलं, मावशींना पहिला फोन केला. त्यांना म्हटलं 3 साड्या फॉल पिकोला आहेत आणि 3 ब्लाऊज स्टिच करायचे आहेत, मी फक्त कट करून देईल कारण मला आज क्लिनिंग करायचं आहे. तर त्या हो म्हणाल्या, त्यामुळे माझा जीवात जीव आला. तर हे आहेत ते 3 ब्लाऊज आणि हे 3 साड्या. तर ह्याला मी पहिल्यांदा फॉल लावून घेणार आहे. फॉल धुवून वगैरे प्रेस करून ठेवलेले आहेत आणि हे 3 ब्लाऊज मी कट करून ठेवणार आहेत. तर आणि हे बघा इथे पण भरपूर असं काम आहे जे मी काढून ठेवलेलं आहे. तर आता हे मी उद्यापासून व्यवस्थित अरेंज करेल की कसं कसं. आणि त्यात कालसुद्धा ही पिशवी आलेली आहे कस्टमरची. ॲक्च्युली घराचं पेंटिंग सुरू होतं त्यामुळे फक्त ती पिशवी देऊन गेली आणि उद्या परत येऊन म्हणे मी सांगून जाईल. तर इथे बघा अस्तर एकाच मापाचेच तिन्ही ब्लाऊज होते, त्यामुळे मला फार वेळ लागणार नाही. मी तिन्ही एकाच वेळेस फटाफट कट करून ठेवले. हे बघा तिन्ही कलर दिसत आहेत इथे. कटोरी ब्लाऊज होते आणि आता याचं मेन फॅब्रिक मी कट करेल आणि मावशींकडे देईन स्टिच करायला. तर साड्या दिल्या होत्या मी सकाळीच फॉल लावून, त्या साड्या व्यवस्थित त्यांनी मला आणून दिलेल्या आहेत. तिन्ही ब्लाऊज आता मी व्यवस्थित रॅप करते आणि त्यांना देते, म्हणजे त्या उद्या दुपारपर्यंत मला हे तिन्ही ब्लाऊज स्टिच करून आणून देतील. म्हणजे हे सुद्धा अर्जंट होते, कस्टमरला लगेच द्यायचे होते, 3 दिवसाच्या बोलीवरती घेतले होते. तर साड्या त्यांनी मला लगेच फॉल लावून आणून दिल्या, हसचीलाई मी फॉल लावून दिले होते. सो बघा हे आजचं 2 दिवसाचं माझं रुटीन, म्हणजे आदल्या दिवशी अर्धा दिवस तर असाच गेला, आजचा दिवस पूर्ण क्लिनिंग. आता मी तुम्हाला क्लिनिंग नाही दाखवलं, पूर्ण क्लीन केल्यानंतर मी दाखवेलच तुम्हाला. चला मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye. आजचा व्लॉग इतकाच.